नमस्कार मंडळी, आज मी निघाले आहे कोल्हापूरला. सकाळी 9:30च्या सुमारास आम्ही कोल्हापूरला जायला निघालो. युनिव्हर्सिटी रोडच्या साईडने आम्ही कोल्हापूरला गेल्यामुळे आम्हाला डायरेक्ट रंकाळ्याची बॅक साईड लागली. रंकाळा बघत बघत आम्ही असा विचार केला, चला 12च्या उन्हात जाऊन जरा रंकाळा तरी बघूया, म्हणून आम्ही गाडी लावून खाली उतरून रंकाळा बघितला. 12-12:30 वाजून गेल्यामुळे आम्ही पेटपूजा करायचे ठरवले. जाताना आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन झाले. त्यानंतर आम्ही थेट पोचलो मंदिराच्या आवारात. तिथे स्वरूपलक्ष्मी भोजनालयात गेलो. भोजनालयात जाताना कंपल्सरी पादत्राणे बाहेर काढून जावे लागते. हां, महाराष्ट्रीयन जेवण सुंदर मिळते इथे. पोळी भाजी थाळी, त्यानंतर भाकरी भाजी थाळी असे सुंदर जेवण करून आम्ही पोचलो मंदिरात. मंदिरात गेल्या गेल्या आम्हाला सर्वात प्रथम देवीचे दर्शन झाले. त्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊन शिखराचे दर्शन घेतले. नंतर मंदिराला पूर्ण फेरफटका मारून आम्ही पोचलो थेट महाद्वार रोडला. आता महाद्वार रोडला पोचलो म्हटल्यावर शॉपिंग तर व्हायलाच पाहिजे. सर्वात प्रथम आम्ही गेलो कोल्हापुरी चपलाच्या दुकानात आणि तिथे भरपूर प्रकारच्या चपला पाहून गोंधळात पडले की नक्की कुठली चप्पल घ्यावी. मग मी ठरवले, बेस्ट ऑप्शन ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल. चप्पल घेऊन बाहेर पडतो तोच आम्हाला दगडापासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू दिसल्या, जसे की उखळ, जातं, खलबत्ता अशा सुंदर वस्तू आम्ही बघितल्या. त्यानंतर लाकडी पोळपाट लाटणे, पाट अशा देखील सुंदर वस्तू आम्ही बघून आम्ही पोचलो ज्वेलरी शॉपमध्ये. तिथे गेल्यानंतर आम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळाल्या, जसे की साज, पुतळाहार, चपलाहार, लक्ष्मीहार. त्यानंतर मंगळसूत्रामध्ये भरपूर व्हरायटीज आम्ही बघितली आणि या सगळ्याची किंमत फक्त 100 रुपयापासनं ते 300 रुपयापर्यंतच होती. त्यामुळं आम्ही भरपूर शॉपिंग केली.
भरपूर ज्वेलरी शॉपिंग करून झाल्यानंतर बाहेर पडताच आम्हाला पर्सेस दिसल्या. भरपूर पर्सेस बघून आम्हाला कुठली घेऊन आणि कुठली नको असे झाले. त्यानंतर महाद्वार रोडवर मला एक सुंदर असे जैन मंदिर दिसले. ह्या मंदिराची कलाकुसर बघून आमचे पाय आपोआप त्या मंदिराकडे वळले. आणि त्यानंतर आम्ही टी ब्रेक घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. माझी वन डे ट्रिप कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.